पोळ्या झाल्या का?
हा, ये ना बाई.
हाय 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 हाय. म्हणे कुठे?
म्हणे गेला रात्री.
मला आणला पोळ्या आणि पुऱ्या खाऊन जातो.
हा.
बाई, आजीला इथं पण पदर घ्यायचं बघ.
मग काय करते? खेळ झालं जवळ.
12-12:30 वाजेपर्यंत उरका. आजी, नैवेद्य कुणा कुणाला दाखवणार आहे?
अगं, एक इथं देवाला, आपल्या घरातल्या देवांना, एक तुळशीला, एक जे सुगडी करतात, पूजे देत ना, त्यांना एक तीन, एक भवानीला चार, विहिरीत एक पाच, उकड्यात एक सहा.
झाले ना? किती, सहा बनवले का सात?
सात आहेत. मग एक राहिला आपला वाढावा पुढे ठेवायचा.
बर, टाक पोळी, चल मला बघू दे.
तुझ्या इथं झाला असेल स्वयंपाक?
नाही ग, चालू आहे. तुळशीन पटकन गडबडीत पाणी भाकर समजून.
फुगून दे जरा ना, फुगून दे, फुगून दे जरा, जरा फुगून दे ना.
झाल्या का पोळ्या? झाल्या का?
आता वाऊसा पण नाही केला मी.
चला.
हम्म?
होय हो, नानीचं खरंच झाल्यात. मला वाटलं पोळ्या चालू आहेत तुझ्या.
नाही, आता पोळे केल्या, भजी राहिले. मम्मीचा झाला बी असल.
काल रात्री बघितली नाही का व्हिडिओ?
हा?
काल रात्री बघितली नाही का व्हिडिओ?
नाही बघितली. मला ज्ञानाव असती नाही व्हिडिओ बघाय.
तू काय टाक नाही साखरेचा पक्का गुळाचा?
नाही ग, घावरी बाहेर जायची.
हा, पण लाडू बनवणार आहे ना लाडू.
वाव.
वाव.
मी आता असाच आपला हे करणार आहे.
तीन त्यात खोबरं टाकलं होतं.
साधाच बनवते आज.
यशवंतानी मी केले काल.
हो का?
काय मी ऐकलं नाही, परत बोल. परत बोल, मी ऐकलं नाही.
तिळगुळ घे, गोड बोल चकोली.
आता काय तुमचे लाडू चालू आहेत का?
नाही, आता येत करणार आहे, तिळगुळ करणार आहे, तिळगुळ.
व्हेरी गुड. लवकर या उरकून. ते कुठं चाल तुम्ही?
देव बाप्पा.
कोणासोबत?
बाबांसोबत.
कोण बाबा?
ओ बाबा.
हा?
ओ बाबा.
ओ बाबा. ओ बाबा कोण आहेत? ओ बाबा कोण? हा?
बाहेर बसले.
ते पप्पा. मग ओ बाबा काय म्हणतो? सुट्टी आज तुला स्कूलला? स्कूलला सुट्टी आहे. Very good. तेश मोरडे, संक्रांतीच्या शुभेच्छा.
Thank you.
अहो तुम्ही द्या.
संक्रांतीच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोलत राहा कायम.
कुणाकडून? कुणा?
तुमच्याकडून, आमच्याकडून, भैरव बैलगाडा संघटनेकडून.
हो, भांडी घासणं चालू आहे तिथे. नानी काय करते?
अगं, सोपाचं लागले ना परत थोडस.
काढा व्हिडिओ घ्या. अनिकेत शेटला मधली, अनिकेत शेटला व्हिडिओ दिया. राणी, विश्वासराव बैलगाडा संघटनेची राणी. ती पाणी त्याच्यामध्ये कॅमेरा देणार. हे विराज भाऊ नावाचा केला. ए, आणखी चल ना बाळा. कोणती? हा, तू काय करतो आता?
तिखट आहे ती. विराज त्याला घे तुझ्यात.
खिचो.
मोठ्या घास दे. हा, मोठा घास घास घेतोय.
दिसतं का ठाव?
आतमध्ये वावसाचा.
आतमध्ये वंश पहिला ना. रामकृष्ण हरी.
मी आले आता.
बरी का? चांगली वाटते. पण हा ब्लाऊज दुसरा शिवा. गोंड्यासारखा.
म्हणतात मावशी मी साडी.
अगं याच्यावर ब्लाऊज नाही. उषा आणि साडी.
तुला ठेवायचा का?
तिळगुळचं देवा
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, दरवर्षी देव बाप्पाला.
अशा पाहिजे बाया मोठा गजरा घातला.
मग ए, आम्हाला काय फुलं आणली घरात असतं की एक एक.
सुगडी ठेवायची काय बाई इथं?
एक ठेवायची, एक दे एक. आणि बाकीचे कुठं
एक नाही, मग आता कुठं जायचंय?
आणि काय?
अख्खा खंडे.
नाही, आपण गावात गेलो का सगळं यायचंय का गावात? आता कोण आपल्याला न्यायचं? छकुली न्यायची का?
बाई, गावात तर 2 तास उठायचंच नाही माणूस तिथे.
का बरं?
किती गर्दी आहे गावात.
ए, आम्ही दरवर्षी जायचं बरं का ग. ए, गाडी असली तर चला ना जाऊ अशीच मग. रत्ना.
लवकर का नाही आली?
हा?
ए, रत्ना.
लवकर का नाही आली?
जेवत होते.
आम्ही पार आळंदी पर्यंत जायचं.
बाया, तुम्ही तर पार अयोध्यापर्यंत चालले.
आता चाललंय मी अयोध्याला.
आळंदीवरून बाया इथं येऊन थांबल्या होत्या, ती बस पकडली होती.
कधी?
आता 5 मिनिटं तुमच्या आधी यायच्या आधी.
कोणची?
आळंदीवरून लोक बसून आल्यात बाया.
मग आपण यायचं नाही का?
ए, मग ये. काय राहिलंय का बघा ठेवायचं पहिलं.
तुम्ही जेवल्या का ताई? नाही अजून?
येस.
नाही नाही.
है ना? का नाही?
आपलं तर आपलं काढून घ्या नाही.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
थांब ग, थांब ग.
मोठ्या आईचा पाया पडू दे ग.
ओ बाबा, लावलंय मी.
येस.
त्या हिला दे.
आयुष्यमान भव, लवकर वरमाई हो.
झाली ना, झाली ना.
झाली बाई, लवकर होई.
धरा.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
अगं, पहिला तिळगुळाचं कुठं नाटक काढली?
अहो, आता त्याच उरकात आहे ना, मग संगत. जरा पाया पडू द्या. राम कृष्ण हरी.
तिळगुळ घे.
तिळगुळ घ्या आणि गोड बोला. कंच्या हाताची बरोबर आहे का? उलट्या हाताची चारू.
जरा.
गुळण्या करायचा चान्स आहे का? पाणी आणले का? आणलंय.
काय करायचंय?
गोड बोला.
काय?
सांडवायचं नाही.
गुळणा लावायचीच कशाला मशरी?
अगं, इथे इथं लावली.
<laughs>
देवाचा तांब्या करून आणलाय.
पाणी काय
चल बाळा.
अहो, मला वाटलं लागेल ना तुळशीला घालायला थोडं.
गोड झालं.
थोडं घाला थोडं जा.
आता काय गुळणा करायला घेतलं काय? अरे.
घे, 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 वरतून घेणार आहे.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
त्यांना नाही दिला मी.
कोणाला?
तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या, गोड बोला. दे तृप्ती.
अहो, मागून बाया बघत
तिळगुळ घ्या, गोड बोला. काय बाबू, तू राहिला ना?
बाबड्या. एका बाबड्याने पोरं गोळा करून खाल्ली. चालू शिवाय दुसरं कोण नाही खाल्लं.
तिळगुळ घे, गोड बोल.
अय, जा. तिळगुळ घ्या, गोड बोला.
नाही, तुळशीला घातलं.
घातलं का मग?
मला आता तिला तिथून इथं आणले देखलं आता. हा.
आईंना द्या.
हळदी कुंकवाची पोरी आण आपली बाहेर.
तिळगुळ घे, गोड बोल.
नाही ग, नाही हो बाई.
तिळगुळ घे, गोड बोल.
नाही हो बाई.
सकाळी सकाळ गोड बोल चाललं.
जरा हे झालंय हो.
बरं चल, आता नको मग हात मागं घेऊ.
थांब ग.
गोड कमी झालं. हा. आणि करपलंय का?
तिळगुळ जास्त
करपलं नाही.
गोड झालाय का?
नाही.
गोड झालाय का?
हा.
कमी झालाय गोड?
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी फोन केला.
तिला कपडे घालायचे असतात.
अगं बाया.
अगं, म्हणायचं तर हे.
थांबा बरं का? तिळगुळ घ्या. त्या म्हणते आम्ही कधी बांधतीच नाही तर काला म्हणू आता.
बोलायची काय?
आयला खायला वाटतं.
लाडू तर सगळा भुगा झाला का छकुली?
लाडू ठेवलं, संध्याकाळी येणार आहे वाटाय.
लाडू आता भुगा खायला.
या आजीला केलं पाहिजे गाल गरमच बांधायला लागत आहेत, मला कुठं बांधता येते काय?
आपला बांध आला आहे ना का गरम गरम?
नाही, काय झालं, माझ्याला तूप नव्हतं अहो बाई.
केलं का नाही?
होतात बरं का त्यांनी पटापट.
आपला लाडू बांधलेला.
आम्ही ना लाडू आणलं, ती म्हणली मी जाते संध्याकाळी.
काल युट्यूबला एकदम सोपी रेसिपी होती, पण मला करायला टाइम नव्हता. दिलंय बघ ते नाणी. कोणी आधी मस्त.
एका शारूला दिलं होतं, शारू.
नाही, हिचं पडलं, आशाचं पडलं, आशाचं पडलंय पडलं.
काय माहिती शारू.
होती वर काढायला.
वहिनीला फोन लाव ग.
हिला प्रियाला कर बरं फोन.
हे ना मी आजीला मिक्सर
आधी का
अहो, त्याने थोडं ना थिडकं तीन पुढे घेऊन चाललं.
अगं आमच्या इथे एक काय नाही.
मग घेऊन जा जाताना ये.
काय केलं?
तिळगुळाची.
तिळगुळाचे तीळ बाजून.
धर ना आणि प्रिया वहिनी.
हे ना कुंकू कोणते अजिबात लागत नाही.
अहो, मी नाही याच्यातले वाढवले आता.
हा ना.
देवीच्या मंदिरातलं वाढवले आता.
हा.
याच्यात मिक्स करायचं
छान आहे कुंकू इथे.
इथलं घ्या पाहिजे.
थोडंसं ते काय मी
अगं, इथं जा, सावलीला आण ना त्यांना.
मोठी पाहिजे नव्हती.
अरे अगं घरी दोन आहेत, एक ही माझी
त्याच्यात वाढवणार कसं काय?
दोघींच्या मध्ये.
देवाऱ्यातली वेगळी. इथं झाड होतं का आपण इथं देत आपण. इथं अशी झाडं लाव.
तू ये ना देवीचं ओसून.
निकिताची साडी आली का? कोण आणते घेऊन?
तिचे त्याचे मामा मामी.
ही.
शंकर.
हा, मी म्हणलंच होतं की मामांची इथे एखादी साडी.
बाई साखर पुड्याला त्याला बसायचं होतं मोठं.
इकडे बस. इथं बस, परी कशी
मोठे ना हिला फोन लावा गं.
भावाने हे नैवेद्य दोन्ही ठेवलं.
प्रियाला. लावला अजून मिरचा दाखव.
ते लिस्ट आहे ना आतमध्ये.
आपण कुठं चाललोय लगेच?
अगं हा पण आता निघालो का काय गरज?
इथं बस ना.
इकडे बसा ना, आपण इकडे बसायचं. तुला
इथं वावच
आता सुगडे ठेव ना मग, आपल्या गावात नाही जायचं तर मग.
आपलं ताट घ्या बरं इकडं.
घ्या.
चलो अगं बाया.
हो का, असं नका पाया बसू, खाली मांडी घालून बसा.
आणि मग ते त्या कपड्याला हात कसा ठेवायचा?
हा, येईन बरोबर ताट असं येईल.
आता माने आमका ए, ऐक ना, तू इकून ये.
का?
थांबा बाई. त्याचा ओसा रामाचा ओसा जन्म ओसा आपल्या नगरात घ्या पदरात.
पडवायला गेलं.
असं नाही, जोरात बोल जरा, हेले हळू बोलतात.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मजन्मी वौसा, आला नगरात या पदरात.
सीतेचा ओसा, रामाचा ओसा, जन्मजन्मी ओसा, आला नगरातून घ्या पदरात.
पदरात म्हणजे असं
नाही, खरं याच्यात घेतात आज पदरात.
हा.
पदर कायला म्हणतात मग?
हा.
आता आता तुम्ही जागा बदला एक.
आता मी करते असं नाणी बघा.
हा. सुनंदा, तू सर तिकडं, नाही तर इकडं सर. नाही, इथं झालं का?
नाही ना, अजून त्यांचं चाललंय.
हा.
पुढं सरा बरं.
नाही, वाकायला लागत.
सीतेचा वंसा, रामाचा वंसा, जन्मजन्मी वंसा, आला नगरात घ्या पत्ता.
आता असंच पाय पड.
आता कर.
असं जमन का? असं जमन का उलटं पालटं?
तुमचं झालं का? तुमचं घ्या ना, त्या दोघींचं राहिले.
राहिलं ना, आम्ही केलं.
Sorry sorry.
नाही, तुम्ही बोलला का पण? मग तुमची व्हिडिओ नाही काढली तुम्ही?
पहिली त्यांनीच हे केलं.
जागा बदलायची का?
जागा बदला.
हा, जागा बदला नाही तर असं.
ऐका.
हे काय आले मी इकडं. हा, तेच ना. अगं असं.
कुठे सर इकडं तुम्ही?
कशाला आता?
मग तुम्ही
मग मला आहे नाही.
मग तू इकडं.
मग तू आहे ना, तू तिला
अशी लई गोंगाडा नका करू.
आता मग असं
आज गोंधळ काय नाही होत त्याला.
नाही बाबा, चांगलं आहे.
सीतेचा वंश आता पुढचा. सीतेचा वंसा, रामाचा वंसा, रामाचा वंसा, जन्मजन्मी वंसा, आला घ्या पदरात.
आता दोघींना द्या काहीतरी, अशाच बसलं.
त्यांची बदली करायची तुम्हाला.
सीतेचा वंसा, सीतेचा वंसा, रामाचा वंसा, जन्मजन्मी वंसा, आला नगरात घ्या पदरात.
बसला कसा आहे?
जरा पाया पडू दे.
सर्व असे हा.
ये बाई.
आता तू ये.
असं राहत. नाही नाही तसं तू ये इकडं, मी आपण परत उलट करू.
नाही नाही नाही. हा.
असं तुम्हीच म्हातारे.
हा.
कोणचा आहे तो रुमाल?
सीतेचा वंसा, रामाचा वंसा, जन्मजन्मी वंसा, आला नगरात घ्या पदरात.
लक्षात
कुठं गेलं ग याच्यात?
खाली टाकलं तुम्ही.
हा का, याच्यात गेलं ना.
सीतेचा ओसा, रामाचा ओसा, जन्मजन्मी ओसा, आला नगरात घ्या पदरात.
लक्षात करू करू.
अच्छा, परत हा, मोठ्याने पण याच्यातच टाकले. ते उठताना हे होते ग.
ए, बोलती का नाही?
ए तृप्ती, परत बोल एकदा.
वंसा, रामाचा वंसा, जन्मजन्मी वंसा, आला नगरात घ्या पदरात.
आता कुठून करायचं आता?
मोठे आहे भारी.
तुम्ही तिकडे बसा. तृप्ती, तू इकडे ये.
तू सर इकडं.
तुम्ही तिकडे जा.
नाही, आता कोण आपण असं घेतलं असतं तर नाही.
मला
ए, गणनानीला पण लावा का हळदी?
हा.
नाही, तू तुझं राहिले ना मावशी, घे ना करून. आम्ही बसतो मांडी घालून मोठे.
हा, तेच ना, आपलं बसा जरा. इथं राहिले अजून. माझं इथं राहिले अजून.
ओसा, रामाचा ओसा, जन्मजन्मी ओसा,
आला नगरात ह्या पात्रात पदर.
बरं नाही बाया.
काहीच लक्षात
म्हणजे ते या झाडाच्या ह्याच्यात ठेवायचं.
बाई.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मजन्मी वौसा, आला नगरात.
सात धान्य भरायची आणि ती सकाळी
लावलं काय?
बाई, तुम्ही या इकडून.
चला.
उठा. इकडे या.
वैशाली.
तुला राहिलं ना वाचायचं तुम्हाला अजून?
रत्ना.
हो.
रत्ना राहिली ना.
हा.
तृप्ती राहिली ना? हा.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मजन्मी वौसा, आला नगरात.
शाहरुख कशी बघत.
आपल्या सुनांच्या पाया पडा बाया.
बाई, तुम्ही या.
थांब ना, इकडं होते ना. हिला कोणी घे एवढं बाबावलेला?
तृप्तीन बी राहिले आणि मोठे राहिले.
हा, आपले नाही.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मजन्मी वौसा, आला नगरात निळ्या पदरात.
त्याच रप्ते वहिनी ना जेव्हा पोळ्याच नाही खाल्ल्या माझ्या. सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मजन्मी वौसा, आला नगरात या पात्रात.
यांना उठायला लागलं मग आता.
रत्ना मावशी
तुम्ही दोघे राहिली. हा ना, मग आता यांचं घेते.
तुम्ही या इकडं नानी, मी जाते मागं. जा, जा. नाही, आम्ही मागच करत आहोत.
थांब बरं का.
होय, बसा.
या ना ताई. ए बाय, या ना.
अजून मला मोठ्याला
तुम्ही तुळशीला वाचलं का गं?
हा, दोन.
घरी वावसलं.
घरी वावसलंय, इथं वावसायचं.
मी वाचलं बाई मला. हा, मग मी घरी वावसलं. घरी पण वाचलं आणि इथं पण.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मी जन्मी वौसा, आला नगरात.
हा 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 आई. अगं,
आवाजच आला वहिनींचा. व्यापारी वाचला.
रत्ना, आता तू इकडे येते का?
तुम्ही जागच्या उठू नका.
मी उठले.
हा का?
तिथून इथं आले.
तू कुठे आहे का? तू हिला वाचलं का?
तृप्तीला झालं माझं.
मग कोणला राहिले?
कोण नाही राहिलं आता.
कस काय असं होईल?
आपण दोघी राहिलोय.
आपणच मागं तुम्ही राहिले मागं.
नाही का?
मग.
घे बरं आता.
नाही देते आता.
उरलेलं सगळं देते आईला.
त्यांना यांना बसूया.
त्यांना पण वौसा ना मावशी. मावशी, अगं पण ते
हा. तिकडे
आले ना बसायला, आता इकडे बसायला.
जरा मोठा आवाज काढ ना, का आवाज नाही निघत.
आवाजच नाही अगं, पोळ्यांनी आवाज गेला खाली.
खाल्लं इथं खाली गेलाय.
ये ना.
इकडे बसा ना, इकडे बसा. एक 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 जण बसा.
बसा इथं एक जण.
ये ना.
काय करते ती?
आपल्या
मैत्रिणी वौसा.
हा ना.
आमच्या वाडीशिवाय मजा
हा, तुमचं म्हणजे तुमचं सगळं नाही. नाही.
नाही ना.
मावशी या ना इथं आहे.
असं करते.
ऊन लागत आहे.
आता आमचं
ए, पदर घे. ती वटी.
पिवळ्या पिवळ्या साड्या दोघी शेजारी.
असंच.
ए, पोरी दे गं इकडे ते.
अजिबात उठत नाही.
हा, ये.
लहानपणापासून धरा.
असं फिरव, असं.
हा, काय नाही होत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, धरा.
बाई, मावशी बरं का.
तिळगुळ आहे. मग
मला
मग पोळ्या खाऊन आलं.
ते माग चिल्ल्या, माग चिल्ल्या, तिळगुळ द्या.
बाई, माही नातराणी धर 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 धर. आ करा. काय नाही करीत आतू, नाही घाबरायचं आतू.
फार गपचूप बसली. थांबा.
हे बघ शिवाय असं.
नारंगावचा बाजार भरतो.
तिकडं वरती.
तिकडं वरती गेलं का म्हणतात, इकडे एक रस्ता जातो, इकडं ओझरला एक जातो ना, त्या जुन्नर रस्त्याला.
तिथे आहे का?
काय?
मग त्याची बायको आहे ना.
आता चांगली गोड बोल.
लाल लाल चालेल.
अरे, आपला चमचा नाही आणला ना.
धरा.
पण आता घे, गोड गोड बोल.
धर ग चमचा.
ए, धर. ए,
ए, त्यांना इकडे घे ना असं एक साथ.
तुमची अंधश्रद्धा आहे, मी गोड बोललो म्हणून.
बघ बघ बघ, कशी सागट आहे का, आहे का कशी खाऊट आहे. अंधश्रद्धा आहे.
तिळगुळ मध्ये आधी कुठं करतोय?
तिळगुळाचं मला आज दिवस आहे फक्त, आपण मध्ये आधी करीतही नाही, घेतही नाही.
परी हातात या, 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 हातात घ्यायचं परी उजव्या.
थंडीत खावा ते तीळ त्यासाठी आहे.
मी एकच दोन फुल घेतलं.
आता चांगली झाली का?
कालचा गाडा बघत आहे.
बचत गट कधी भरायचा? उद्याच भर ना आता, असं ना करे ना उद्या. कालच म्हणत होती, कालच करायला काय होते?
नानी, तुम्ही कधी जायच्या, कधी कपडे घ्यायच्या आणि कधी जायच्या हो? कपडे घ्यायचे ना तुम्हाला?
मंचरलाच जायचंय.
मंचरला जायचंय, पण टाइम लागतच ना.
अशा जरा पांगून का नाही उभे राहिल्या येतात का? तुम्ही इकडे सर ना, माहिती आहे, मध्ये येतील त्या. सर ना इकडं.
या काय दोघं जणी अगं?
अशा नानी इकडे सर जरा. हा, ते आता हा ते तुम्ही ते पुढे या ना गं.
ते गेल्या.
काय पड. संक्रांतीच्या शुभेच्छा.
तिने सांगितले पुरीन बेसन करायचे, करताळायची असते.